नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 एप्रिल सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात आज राज्यातील कोणत्या तालुक्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिसते आणि कोणत्या भागांमध्ये आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळेल. सविस्तर अपडेट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, लातूर, नांदेड या ठिकाणी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते. आणि काल रात्री सांगली, कोल्हापूरचा भाग असेल, बेळगावचे काय उत्तरेकडील तालुके असतील, त्यानंतर सोलापूरमधील काही भाग, धाराशिवचे काही दक्षिणेकडील भाग, लातूर, नांदेड तसेच परभणी, हिंगोलीच्याही काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस झालेला आहे. आणि जर आपण आजची शक्यता पाहिली तर आज कोल्हापूर, सांगली, बेळगावच्या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. सोबतच सिंधुदुर्गाचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा दक्षिणेकडील भाग, या व्यतिरिक्त सोलापूर दक्षिण, धाराशिव दक्षिण, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच नाशिक, धुळे, नगर, पुणे, परभणी, हिंगोली, बीड हा जो काय भाग किंवा सातारचा राहिलेला भाग या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला तर थोडाफार गडगडाट होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण तयार झालं तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होईल. तालुका निहाय आपण पाहूयाच, पण त्या अगोदर आज उष्णतेची लाट जी आहे ती चंद्रपूर, गडचिरोली तसेच अकोला भागांमध्ये किंवा वर्ध्याच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तापमान 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. तर त्याच्या शेजारीच भंडारा, गोंदिया, त्यानंतर इकडे वाशिम, परभणी, हिंगोली, बीडचा भाग असेल या ठिकाणी तापमान 43 अंश सेल्सिअसहून अधिक राहू शकते. जळगाव असेल, मालेगावचा भाग आहे 43 अंश सेल्सिअसच्या आसपास, सोलापूर 42 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. तालुका निहाय जर आजची पावसाची शक्यता जर आपण पाहिली तर शिरोळ, हातकणंगले, भुदरगड, त्यानंतर आजरा, चंदगड हा जो काही भाग आहे, करवीर, कोल्हापूर या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त. इकडे अथणी, कागवाडच्या भागांमध्ये पावसाची शक्यता जास्त. तसेच तासगाव, सांगली, कवठे, महांकाळ, जत या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. त्यानंतर मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, त्यानंतर धानोरा, उमरगा, निलंगा, देवळी, देगलूर, मुखेड या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळू शकते. तसेच स्थानिक तसेच थोडंफार कराडच्या भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात कराड पाटणच्या आसपास गडगडाटी पाऊस होऊ शकतो. बाकी स्थानिक ढग तयार झाला तरच वाई, महाबळेश्वर, भोर स्थानिक ढग तयार झाला तरच पाऊस. तसेच बाकीचे मग हे आहेत जे आपण जिल्हे सांगितले त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक ढग तयार झाला तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.